नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. काय सांगू महाराज, हे थांब की रे, थांब की.
पण का नको
आता माझ्या व्यथा का तुमचा वाजवून ऐकायचं आता आम्ही. त्यांनी एकदा टाळ्या वाजवून झाल्या.
महाराज?
किती कळण्याची भाकर असं म्हणतात. कळण्याची भाकर म्हणजे हा ऐका आता, विद्यापीठात तुम्ही काढलाय ना शब्द, विद्यापीठामधलं पीठ सांगतो.
हा, कळलेचे कळलेचे. हा
कळण्याची भाकर म्हणजे तांदळाचं पीठ, बरोबर आहे, तांदळाचं पीठ, हा, ज्वारीचं पीठ, बाजरीचं, हा, ये बात आहे.
हा,
अरे वा वा.
हे काय ठरवून आले होते की काय?
दोघांची लग्न व्हायची बरं का, लक्षात ठेवा. हा, त्यामुळे पीठ बघा वाजून ठेवा. हे समधी पीठ एकत्र केल्यावरती ते जे घडतं ते कळण्याचं पीठ.
हा
काय सांगू, कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी
हा, अहो ती तर खायला लई गोड लागते.
करायला काय जाते आम्हाला माहिती असते, खायला काय. आपण हे करणार कशावर, भाजणार कशावर, फोडणी द्यायला तेल पाहिजे ना.
असं की.
काय सांगू, कळण्याची भाकर
हा
आणि आंबाड्याची भाजी, पण धाराचं तेल, sorry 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 sorry, तेलाची धारच नाही, मला नवरा नको
हा, हो, हा, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाये, मला नवरा नको ग बाये.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
अहो एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले.
समरस झाले. निगाहे मिलाने को दिल.
म्हणून या माणसाला कुठे नेत नाही.
का
अहो समरस झाले म्हणजे निगाहे नव्हे हो.
मग?
जरा बघा, ट्रॅफिक पोलीस आहेत सध्या, वाटेल तिकडे नजर जाऊ देऊ नका, इथून सरळ जायचं आहे, नो एंट्रीत ना आत आलात की पकडले जा.
हा, नजर हटी. हो, हा
समरस झाले म्हणजे या जगामध्ये सद्गुरू शिवाय तरुणोपाय नाही.
हा,
फुटकचं घर म्हणजे हा देह, हा देह 9 घरांच्या इथे फुटलेला आहे, तो शिवायला धागा नाही.
वा
मग तो शिवायला धागा कोणता, तर तो राम नामाचा धागा.
वा महाराज.
सगळं आहे माझ्या घरामध्ये पण तेल नाही. तेल नाही म्हणजे स्नेह नाही. आज सध्या कोणी नको, आपण दोघे बरे. अगं माझं माझं बाय तू बायको ग बायको ग माझे बायको ग बायको ग, मला नको बहीण, असं झालंय. मला नको बहीण, तुला नको नणंद, मला नको बहीण, तुला नको नणंद, तुझा मला आनंद बायको ग बायको ग माझे बायको ग. पुढचं सांगू का?
म्हणजे सगळीकडे कोकळे क्लास पाहिजे.
हो मग हा.
हा
मला नको आई, मला नको आई, तुला नको काय सासू सासू. अरे मला नको आई, तुला नको सासू, आपण दोघे बसू. बसू म्हणजे बसू बर का, बसू नव्हे. हा, हे सांगितलं पाहिजे.
हा, हे महत्वाचं आहे.
आपण दोघे बसू बायको ग बायको ग माझे बायको ग. सांगायचा मुद्दा एका जनार्दनी समरस झाले.
हा,
वा वा. एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथे नाही.
मग कुठला रस नेमका?
भक्तिरस, तो रस लक्षात ठेवा.
हा
म्हणून म्हणते मी काय, दादला नको ग बाई, मला नवरा नको हा.
हा, ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, अन नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
नग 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 नग
काग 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 काग,
दादला नको ग बाई.
बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हिला नवरा नको.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल हा.